Multistate cooperative credit society limited, Dharashiv या संस्थेची तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज आपण येथे आयोजित केली आहे. तरी आलेल्या सर्व सभासदांनी सर्व सभासदांनी कार्यक्रमास्थळी हजर राहावे. डॉक्टर बाबासाहेब तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा आज येथे आयोजित केली आहे. तरी आलेल्या सर्व सभासदांचे आंबेडकर परिवारातर्फे सहर्ष स्वागत. सर्व सभासदांनी कार्यक्रमस्थळी येऊन बसावे. पंधरा मिनिटांमध्ये कार्यक्रमास सुरुवात होत आहे, तरी सर्व सभासदांनी
फोटो काढू.
प्लीज जरा पुढे या. संस्थेचे कर्मचारी यांनी मदत करायची आहे की तर सभासदांना पुढे बसवा.
सर्वप्रथम आपण या आर्थिक वर्षामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या सामाजिक मा महनीय व्यक्ती, राजकीय जीवनातील मान्यवर व्यक्ती, शास्त्रज्ञ, साहित्य बळी पावलेले नागरिक, संस्थेचे ज्ञात अज्ञात सभासद, त्यांचे कुटुंबीय, आप्त मृत्यू पावले आहेत. या सर्वांच्या आत्म्यास मुक्ती मिळो ही आपण एक दोन मिनिटं स्तब्ध उभं राहून आपण एक प्रार्थना करूयात. एक दोन मिनिटं आपण उभं राहूयात. ओम शांती.
वाचन प्रथमतः मी करतोय. संस्थेच्या सर्व सभासदांना कळविण्यात येते की संस्थेची तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी ठीक एक वाजता संस्थेच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट चित्राव गोरेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे मुख्यालय अरविंदनगर, केशेगाव, तालुका जिल्हा धाराशिव विषयावर विचारविनिमय करण्यासाठी आयोजित केली आहे आहे कृपया संस्थेच्या सभासदांनी वेळेवर उपस्थित राहावे ही विनंती. सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षाचे सादर केलेले नफा तोटा पत्रक व दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजीचे ताळेबंद पत्रकास मान्यता देणे. विषय क्रमांक चार, सन दोन हजार तेवीस.
वार्षिक सभा वार्षिक सर्वसाधारण सभेचं विषयपत्रिकेचं वाचन आणि त्याचा अहवाल मी आपल्यासमोर प्रस्तुत करतो. विषय क्रमांक एक, मागील वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस. मागील सभेचा वृत्तांत पुढील प्रमाणे. विषय क्रमांक एक, मागील वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक पंचवीस नऊ बावीसचे इतिवृत्त वाचून कायम करणे. मागील वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक पंचवीस नऊ दोन हजार बावीसचे इतिवृत्त वाचन सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट चित्राव गोरे यांनी सभेपुढे केले. त्यास टाळ्यांच्या गजरात मान्यता देण्यात आली. विषय क्रमांक दोन, सन दोन हजार बावीस तेवीसचे संस्थेच्या संचालक मंडळाच्या वार्षिक अहवालाची नोंद घेणे. संचालक मंडळाने सन बावीस तेवीसचे सर्व कश तयार केलेल्या अहवालाचे सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट चित्राव गोरे यांनी पुढे वाचन करून ते स्वीकारावा अशी उपस्थितांनी विनंती केली. उपस्थित सभासदांनी टाळ्यांच्या गजरात अहवाल स्वीकार करण्यास मान्यता दिली. विषय क्रमांक तीन, सन बावीस तेवीस वर्षाचे सादर केलेले नफा तोटा पत्रक व दिनांक एकतीस तीन तेवीस रोजीचे ताळेबंद पत्रकास मान्यता दिली.
दिनांक एक चार बावीस ते दिनांक एकतीस तीन तेवीस या कालावधीत नफा ओळखपत्रक व दिनांक एकतीस तीन तेवीस रोजीचे ताळेबंद पत्रक सभेत सादर करून त्यांचे अध्यक्षांनी विश्लेषण केले. सभासदांनी त्यास मान्यता दिली. विषय क्रमांक चार, सन दोन हजार बावीस तेवीसचे वैधानिक लेखा परीक्षण अहवालाची व संस्थेने तयार केलेल्या दोषपूर्तता अहवालाची नोंद घेऊन मान्यता देणे. Messrs A D Shinde and company Kolhapur यांनी संस्थेचे सन बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे लेखापरीक्षण करून दाखल केलेल्या ऑडिट रिपोर्टमध्ये दर्शवलेल्या दोषासंबंधी केलेल्या पूर्ततेचा तपशील सभेत वाचून दाखवला. त्यात उपस्थितांनी मान्यता दिली. विषय क्रमांक पाच, सन बावीस तेवीसचे संचालक मंडळांनी सुचवलेल्या नफा विभागणीस मंजुरी देणे. सन बावीस तेवीस वरील शिल्लक नफा अकरा लाख सदतीस हजार चारशे पंच्याहत्तर पॉईंट एकोणसत्तर, सन बावीस तेवीस मध्ये अठ्ठावन्न लाख पंच्याऐंशी हजार तीनशे पंच्याऐंशी पॉईंट पस्तीस असा एकूण नफा सत्तर लाख बावीस हजार आठशे चौतीस पॉईंट चार इतका असून त्याची संचालक मंडळाने खालीलप्रमाणे विभागणी शिफारस केली. नफा विभागणी बावीस तेवीस, मागील शिल्लक नफा अकरा लाख सदतीस हजार चारशे पंच्याहत्तर, चालू नफा अठ्ठावन्न लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अठ्ठावन्न, एकूण नफा सत्तर लाख बावीस हजार आठशे चौतीस. उपविधी क्रमांक चोपन्न एक प्रमाणे पंचवीस टक्के रिझर्व्ह फंड सतरा लाख पंचावन्न हजार सातशे नऊ. उपविधी क्रमांक चोपन्न दोन प्रमाणे एक टक्का एज्युकेशन फंड सत्तर हजार दोनशे अठ्ठावीस. तीन, उपविधी क्रमांक पंचावन्न एक प्रमाणे तेरा टक्के लाभांश बेचाळीस लाखची तरतूद केली आहे असे अध्यक्षांनी विशद केले. उपस्थित सभासदांनी नफा विभागणीस मंजुरी दिली. विषय क्रमांक सहा, सन बावीस तेवीस मध्ये अंदाजपत्रकांपेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चांची नोंद घेऊन मान्यता देणे. मागील छप्पन पॉईंट शहात्तर लाख अंदाजपत्रकापेक्षा जादा झालेला खर्च दोनशे नऊ पॉईंट अठ्ठेचाळीस लाख. वरील वरील अंदाजा अंदाजपत्रिकेतील कमी जास्त खर्चाचा तपशील सभेत वाचून दाखवण्यात आला. सभासदांनी त्यास मान्यता दिली. विषय क्रमांक सात, सन तेवीस चोवीस सालची.
या मल्टीस्टेटचा केलेला कारभार आणि या मल्टीस्टेटच्या माध्यमातून तुम्हाला ज्या गोष्टी करायच्यात त्या गोष्टीचं केलेलं नियोजन आणि तुम्ही दिलेली या सगळ्या सभासदांना आश्वासनं आणि नफ्यामध्ये तुमच्या असलेली मल्टीस्टेट, या सगळ्या बाबी तुम्हाला तुमच्या वडिलाच्या अभ्यासाच्या माध्यमातून, ज्याला आपण म्हणतो वंश परंपरेनं आपल्याकडं आलेला हा जो गुण आहे, हा गुण या कारखान्याच्या भवितव्यासाठी अतिशय सुंदर आहे. शुभेच्छा. एवढ्यासाठी शुभेच्छा.
एवढ्यासाठी शुभेच्छा. आणि <clears throat> तसं तर कसं आहे, हे हे भांडवल साधी गोष्ट नाही, बरोबर आहे. आणि हे भांडवल टिकवणं आणि वाढवणं, आता ही जबाबदारी कोणावर आली? पर्यायानं तुमच्यावर पहिल्यांदा ना आम्ही तुमच्या संगट, तुम्ही पहिल्यांदा आम्ही तुमच्या सोबत, आणि तुम्ही एवढं करताय म्हणल्यावर आम्ही नक्की तुमच्यासोबत, बरोबर आहे. हा या देशातला शेतकरी आणि या शेतकऱ्याचं कुटुंब जर सक्षम करायचं असेल तर तुमच्यासारख्या होतकरू माणसानं पुढे येऊन, आता मी असं का म्हणालो, दादानी खूप काळ सहकारामध्ये काम केलं, सहकार महर्षी, सहकार रत्न या पुरस्काराला त्यांनी स्पर्श केला, हा उगनाईस पुरस्कार त्यांना मिळालेला. अनेक अडचणीतून आणि पर्यायावर मात करून त्यांनी हे केलेलं कार्य आपल्यासाठी हा फार मोठा ठेवा आहे. आणि हा ठेवा जतन करण्याची जबाबदारी आपल्या कर्मचारी, तुम्ही, आम्ही आणि विशेषतः तुम्ही आणि पाठीमागं आम्ही या युनिटवर येऊन पोहोचलेले आहे. आणि म्हणून युनिटला आणि तुम्हाला पुन्हा चिखली ग्रामस्थ आणि डायरेक्टर या सगळ्या टीमच्या वतीनं शुभेच्छा, धन्यवाद. आणि तुम्ही मस्त, तुम्ही सुद्धा मस्त हँडल केलं, कसं आहे होय वाकुरे साहेब, नाद लावून त्यांनी सुद्धा त्यांच्या भाषेत त्यांचं वाचन करून, मी सुद्धा उस्मानाबाद जिल्हा शिक्षक पतसंस्थेचा अगदी दोन हजार दोन पासून दोन हजार पंधरा पर्यंत एक सक्षमपणे कारभार करून हे जे तुमचं क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये, पण माझ्या तिकडे गुरुजीच्या क्षेत्रात गाव माझं चिखली आणि मी आता दोन तीन वर्ष झालं रिटायर झालोय. या सहकाराचा अनुभव घेऊन मला सुद्धा खूप आनंद आहे आणि मला अशी माणसं भूषणावं वाटते ती, म्हणून आवर्जून तुम्हाला बोलायला मी या ठिकाणी आलो.
आभारी आभारी.
दोन कोटी रुपये आमचाही शिक्षक पतसंस्थेचा या वर्षीचा नफा आहे, दोनच्या पुढचा सव्वा दोन, नव्वद टक्क्यांना आम्ही डिव्हिडंड देतोय. सभासद संख्या एक दोन हजार आहे. खूप चांगल्या पद्धतीनं उस्मानाबाद जिल्ह्यातली शिक्षकाची पतसंस्था म्हणजे उस्मानाबाद जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्था मर्यादित तेर आणि बँक कॉलनीत आहे, बरोबर, बँक कॉलनीत आहे. आणि तिचा फाउंडर आणि ती अशी रसातळाला गेलेली होती, तिच्यावर तिथल्या संचालक मंडळाने तिला डबगावलेलं होतं, पण प्रशासकानून दोन हजार दोन ला ताब्यात घेतली आणि एकवीस फेब्रुवारी दोन हजार दोन ला चेअरमन झालो. डीसीसी बँकेचं कम घेणारी संस्था स्वबळावर निर्माण केली आणि आज ती संस्था शिक्षकाला तेरा लाखापर्यंत एका वेळी कर्ज वाटप करते.